नमस्कार मंडळी, तर काल तुम्ही पूजा म्हणजे मी पूजेचं साहित्य आणूस तोपर्यंत तुम्हाला मी दाखवलं. तर चला आज आपण पूजा स्टार्ट करूया. तर म्हणजे मी पण हे मोबाईलमध्ये पाहूनच करते आणि सगळं त्या पद्धतीनेच केले. आणि ब्राह्मणाला बोलावणार होते पण काही कारणामुळे ब्राह्मण नाही आले, तर म्हटलं चला आता आपणच करूया. तसं पण सगळेच ब्राह्मणाला बोलवतात असं काही नाही, आपण आपल्या मनाने पण करू शक शकतो. आणि तसं पण आजकाल मोबाईलमध्ये एवढं आहे ना, तर सगळ्याच गोष्टी राहतात, त्यामुळे काही अडून राहायचं नाही. तर मी काय केलं, इथं पाट ठेवलाय आपला आणि त्याच्यावरती कोणता पण कलरचा एक हिरवा किंवा लाल पिवळा ह्या कलरचा पीस ठेवला तर चालतो. तो मी हिरव्या कलरचा पीस घेतलाय. आणि कोणती पण पूजा वगैरे करताना आधी आपण दिवा म्हणतात ना, दिवा लावला म्हणजे अग्नीच्या साक्षीने किंवा दिव्याच्या साक्षीने कोणती पण पूजा म्हणजे सुरुवात करायची पूजेला. तर मग मी आपला दिवा आणि हा तुपाचा दिवा मी लावून घेतला. त्याला पहिला हळदी कुंकू लावला आणि स्वतःला पण लावलं. म्हणजे मग दिवा आपण लावला तर आपण आता पूजेला सुरुवात करायची. मग इथे मी पूजा मांडणीला सुरुवात केलेली आहे. तर दिवा लावला आणि मग आता इथं गहू गहू किंवा तांदूळ असं, तर मग मी गहू घेतलेत. आणि आपल्याला पहिले कलश स्थापना करायची, म्हणजे ते आपला घट भरायचा असं पण म्हणतात काही. तर मग त्यात हळदी कुंकू, सुपारी, नागिनीची पानं किंवा आपली आंब्याची पानं ठेवली तरी पण चालते. तर मग मी आंब्याची पानं ठेवली आणि त्याच्यावरती नारळ ठेवायचा हा असा. तर ह्या बेसिक गोष्टी बऱ्यापैकी सगळ्यांना माहीतच असतात आणि काही स्वस्तिक काढतात. पण मग मी पाहिलं होतं का त्यात सांगितलं होतं की पाच बोटे आपली याची ओढायची कुंकवाची. तर मग मी ते कुंकवाचं करून ठेवलं होतं दुपारीच. तर मग त्याची मी पाच बोटं ओढायचं माझं काम चालू आहे. आणि मुलं पण बघा आजूबाजूला खूप मस्ती करतायत. आणि ना मा कलश वगैरे ठेवला आणि मग नंतर माझ्या लक्षात आलं की त्यामध्ये फूल टाकायचं असतंय. तर मग मी ते नंतर घेतलं आणि फूल टाकलं. फूल, सुपारी सुपारी वगैरे टाकली होती, एक नाणं, हळदी कुंकू, फक्त फूल राहिलं होतं. तर मग मी ते आत्ता त्यात टाकलं आणि आपल्याला त्याला पण हळदी कुंकू लावून घ्यायचं नारळाला आणि अक्षदा त्याच्यावरती पण व्हायच्या. मग आता मी इथं ना गणपती म्हणून आपलं हे घेतलेलं आहे सुपारी. आणि तसं पण कोणत्या कार्याची सुरुवात करायची असली तर अगोदर गणपतीची पूजा ही असतेच. तर मग इथं असं बोलतात श्री गणेशाय नमः असं मी बोलले आणि मग ते परत पुसून ठेवायचं. आणि इथं वक्रतुंड महाकाय काय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं करून आपण आपल्या गणपतीची स्थापना करायची. विड्याचं एक पान घ्यायचं, त्याच्यावर तांदूळ ठेवायचा आणि आपला गणपती म्हणजे सुपारी जी आपण घेतलेली त्याची पूजा वगैरे करायची, हळदी कुंकू लावायचा, त्याच्यावर पण अक्षदा व्हायच्या. आणि आता इथं आचमन करतात ते तीन वेळा ओम केशवाय नमहा, ओम नारायण नमहा, ओम माधवाय नमहा असं तीन वेळा म्हणून पाणी प्यायचं आणि चौथ्यांदा ओम गोविंदाय नमहा म्हणून खाली सोडून द्यायचं. तर मग ते झाल्यावरती आता आपल्याला ना इथं स्वस्तिक मी काढलंय तांदळाचं, त्याच्यावरती आपल्याला आपला नवरदेव ठेवायचं म्हणजे बाळकृष्ण, त्यामुळं. आणि मग मी हे माझ्याकडे छोटंसं एक आहे असं, तर त्याच्यावरती मी ठेवणार आहे. तर मग तिथं पण हळदी कुंकू वाहून घ्यायचं अगोदर. आणि आता ते याला काय बोलतात काय नाही माहित, पण असं छोटासा चौरंग म्हटलं तरी पण चालेल. तर मग मी आपल्या नवरदेवाला घेतलं, त्यांना मग पहिलं पंचामृत वगैरे त्यांच्या अंगावरती हे केलं. आणि मग आता घेतली मी हळद लावायला, तर खालून वरती हळद लावायची पाच वेळा. तर मग सगळ्यांना म्हटलं की या हळद लावायला, तर सगळे मला म्हणतात तूच ब्राह्मण झाली का, म्हटलं काय सगळे रोल करायचे आपण, का नाही म्हणायचंच नाही हे येत नाही ते नाही येत. आणि मुलांना पण कशी आवड राहते नाही या गोष्टीत. तर मग सगळ्यांना एक एक करून गल्लीतल्या सगळ्यांना मी म्हटलं की हळद लावून घ्या आपल्या नवरदेवाला. आणि ते वातावरण खरंच खूप छान होतं आणि मला पण खूप मजा येत होती, आजूबाजूच्या सगळ्यांना पण खूप छान वाटत होतं. आणि आमच्या यांनी पण हळद लावली. आणि बघा ऋतू.
तर इथं तुळशीला पण हळद लावायची असते उष्टी, बाळकृष्णाची हळद तुळशीला पण म्हणजे लावतात ना नवरा नवरीला हळद, तर तसं नवऱ्याची हळद उष्टी लावायची नवरीला. तर सगळ्यांनी हळद वगैरे लावली.
हळद लावून झाल्या हळद लावून झाली ना का मग तुळशीवरती पण मी पाणी शिंपडलं, म्हणजे जेणेकरून आपण त्यांना आंघोळ घालायची. आणि मग आपले जे बाळकृष्ण आहेत ना त्यांना पण मी छानपैकी आंघोळ घातली, कारण हळद पूर्णपणे हे केली आणि मग त्यांना पुसून परत त्यांच्या जागेवरती ठेवायचं छान. आणि मग तिथं पण त्यांची, कारण ते आज नवरदेव आहे ना, आता हळद वगैरे झाली, आंघोळ झाली आणि मग छानपैकी त्यांना पण हळदी कुंकू वगैरे लावायचं, अक्षदा वगैरे वाहिल्या, म्हणजे जेणेकरून आता आपण लग्न लावायला तयार आहे. पण त्याआधी अजून आपल्याला ना तुळशीची ओटी वगैरे भरायची आणि प्रसाद म्हणून मग मी बत्ताशा ठेवलेल्या, लाया आणि बत्ताशा. आणि घंटी पण मेन राहती बरं का, आपण जिथं दिवा लावतो ना तिथं घंटी ठेवायची. आणि तुळशीची पानं ज्याला मंजुळा असतात ना ती साईड आपली गणपतीला पण ठेवायची आणि बाळकृष्णाला पण ठेवायची. आणि नंतर मग मी अगरबत्ती वगैरे लावून घेतली, दिवा लावलेला होता, मग अगरबत्ती लावायला घेतली, अगरबत्ती पण लावली मी. आणि फुलं राहिली होती तर फुलं आहेत आतमध्येच राहिली होती माझ्याकडून विसरून, जे इथं पुढं नव्हती आणली, आहेत आतमध्ये. तसं पण पूजा झाल्यावरतीच फुलं ठेवतात. तर बघा मग मी इथं ह्या वाटीमध्ये फुलं वगैरे सगळी व्यवस्थित ठेवली. पिवळी फुलं लागतात ना, म्हणजे नसन तर काय नाही, पण होती म्हणून मग मी ठेवली. तर मग हार पण ठेवला, हार केला होता. तर पूजेची साईडनी पूर्ण हार आणि दिवाळी पण आहे ना, दिवाळी पण प्रसाद म्हणून तिथं ठेवली. तसा घरात मी नैवेद्य बनवणारच आहे नंतर, तर तो पण ठेवणार आहे. तर मग आपल्या नवरीला चुनरी ती तर मेन आहे. तर मग आता तिला तयार करायचं, दागिने वगैरे घातलेत पण चुनरी राहिली होती तर ती, आणि वटी मी आणली होती तर ती वटी पण आता आम्ही भरणार आहे. म्हणजे वटी विकत पण एक आणलेली भेटते ती आपली. आणि इथं पीस, खोबऱ्याची वाटी, तांदूळ, त्याच्यात परत काय बांगड्या वगैरे ते पण घेतलेलं, हळदी कुंकू घ्यायचं मग वटीवरती. आणि आता इथं मी आपल्या तुळशीची ओटी भरते बघा. आणि त्याच्यात मी प्रसाद म्हणून आहे ना हे ठेवलेले बरं का, बोरं परत चिंचा ते ठेवले. आणि खाली ना इथं दिवे लावले होते, तर मला दोन तीन वेळा बाया म्हटल्या की खाली दिवे बघ, आणि इथं साडी जळाली बघा माझी.
इथंच माझी साडी जळाली, मग पण मी पटकन हे केलं. कल्याणताईने आवाज दिला बघा, साडी साडी. तर मी आता मग गडबडीत होते तर पटकन विजवली फक्त. मला वाटलं नॉर्मलच हे झालं असेल, पण तुम्हाला मी दाखवते पुढे नंतर तुम्हाला साडी कुठे आणि कशी जळाली आणि किती. तर मग मी घेतले अक्षदा द्यायला. आता आपल्याला लग्नाला सुरुवात करायची, तर सर्वांना मग अक्षदा मी दुपारीच करून ठेवलेल्या होत्या कलरच्या छान. आणि मग सगळी आली अक्षदा घ्यायला आणि छान वाटत होतं, खरंच मस्त वाटत होतं आणि सगळ्यांना पण मजा येत होती आणि मुलांना तर विचारूच नका. तर इथं आम्ही स्पीकर म्हणजे आपले ब्लूटूथ असतात ना छोटे, त्याच्यात लावलेलं आहे मोबाईलमध्ये, कारण कोणाला येत नाही एवढ्या मंगलाष्टका वगैरे. तर म्हणून मग मी वाईजवर दिला इथं आणि इथं अंतरपाट वगैरे ठेवला, पोरांनाच धरायला लावलेलं. आणि छान वाटतं बरं का ऐकताना, एवढं छान वाटत होतं ना ते नाही का, स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितम. येते मला अजून पण पुढे येते, पण ते उच्चार स्पष्ट नाही होते. मी त्या दिवशीच ऐकलं आणि तसं पण मी जास्त लग्नाला वगैरे कोणाच्या जात नाही ना, गेले तर मग पाठ झाल्या असत्या. काही नाही येतात बरं का बऱ्यापैकी, पण कसं एक दोन नाही, निदान तीन किंवा पाच तरी व्हायला पाहिजे ना. तर बघा सावधान शुभमंगल सावधान. आणि मुलं ना लगेच वाजवायला लागले होते ते ढोल वगैरे, म्हणजे ढोल नाही, त्यांच्या किती तडम तशा दिले होते ते. म्हटलं थांबा, पाच तरी मंगलाष्टक व्हायला पाहिजे ना. तर मग पाच मंगलाष्टक आम्ही पूर्ण करून घेतलं तशा. तर या ठिकाणी छान असं पाच मंगलाष्टका करून आम्ही लग्न व्यवस्थित आपलं तुळशीचं पार पडलं. आणि मग सगळ्यांनी छान टाळ्या वगैरे फटाके वाजवले मुलांनी. तर मग मंगलाष्टक झाल्यावरती आता बारी होती आरतीची. तर बरेच जण आले होते गल्लीतले, तर आम्हाला जरा उशीर झाला होता ना.
तर मग इथं मी आरतीला सुरुवात केली. तुळशीची आरती ती पण मोबाईलमध्येच लावली होती. तसं आरती तर घेतलीच पाहिजे ना. तर मग मी घेतली आणि सगळ्यांना क्रमाक्रमाने परत आरती पण सर्व सगळ्यांना म्हणजे मोठ्यांपासून बारकाल्यांना सगळ्यांना दिली, मुलांनी पण घेतली आणि मोठ्यांना पण सगळ्यांना आरती दिली आणि छान आरती पण छान झाली.
नंदा जावा माझ्या हौशी, बाळासाहेब रावांचं नाव घेते तुळशी मातेच्या लग्नाच्या दिवशी.
शंकराच्या पिंडीला हार घालते वाकून, रमेश रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
पतीची खून उत्तम रावांचे नाव घेते शिवले यांची सून. लावते कुंकू लावते वाण घेते गळ्यात, मंगेशचे नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात.
वडाच्या झाडाला नागिनीच्या पानांचा वेढा, निलेशरावांच्या नावाने भरला मी हिरवा चुडा.
इथं आता लग्न वगैरे झाल्यावरती बाळकृष्णांना म्हणजे आपले जे नवरदेव त्यांना तुळशीच्या कुंडीमध्ये किंवा खाली ठेवलं जातं. मग मी इथं आता तेच केलं, सगळं लग्न वगैरे झालं, आरती वगैरे झाली, तर प्रसाद पण दिला सगळ्यांना. तर मग आता ते त्यांना मी कुंडीमध्ये ठेवलं आणि इथं चाललंय आमचं फटाके उडवायचं काम. कारण आता दिवाळीत मी पण एवढे फटाके उडवले नव्हते ना, तर मग यांनी आणले होते काल परवा फटाक्यांचं बॉक्स आणलं होतं, फक्त त्यात पाऊस सुरसुरीच होते. त्यांना म्हटलं चला आपण मी पण उडवते. तर मुलांनी भरपूर उडवलेलं, त्यांचं शूट नाही घेतलं, ते नाही बसत यूट्यूबच्या ह्याच्यामध्ये म्हणून. तर मग मी माझ्या माझेच व्हिडिओ घेतले उडवताना आणि मुलं होते साईडला. तर बघा किती छान पाऊस उडतोय ना. तर मग हे झालं, मला स्वयंपाक बनवायचा होता. आता स्वयंपाकात होतं डाळ भातच केलं आणि शेंगदाण्याची चटणी, चपाती आणि यांनी श्रीखंड आणलं होतं. तसं सिंपल आणि स्वयंपाक केला होता मी पटपट. आणि थोडंसं आता आवरलेलं नाही आहे, फक्त जे स्वयंपाक झाला आहे तर ताट भरलं होतं फक्त, म्हटलं तुम्हाला दाखवा. आणि नैवेद्य पण तयार केला मी आणि मग नैवेद्य घेऊन गेले बाहेर तुळशीपाशी. बांगड्या वगैरे काढून ठेवल्यात कारण स्वयंपाक करायचा होता. गळ्यातलं बांगड्या तर मग पाणी घेतलं. मग इथं असं म्हणायचं नैवेद्य समर्पयामी, नैवेद्य समर्पयामी असं. आणि मग आम्ही जेवण वगैरे घेतलं बरं का आधी. आणि मग नंतर मी बाहेर आले, म्हटलं चला मग सगळं व्यवस्थित गोळा केलं सगळं आणि आतमध्ये नेऊन ठेवलं. कारण कसं रात्रीचं कुत्री वगैरे असतात, मांजरी पण असतात. आणि गल्लीत तर एवढी कुत्री इतकं विचारूच नका. तर पोरं पण मला मदत करत होते आतमध्ये न्यायला. भरपूर उशीर झाला होता बरं का, बघा कोणच नव्हतं बाहेर, कारण जेवण वगैरे झाल्यावरती मग आम्ही आलो आणि बाहेरच होतो आम्ही पोर्चमध्ये, कारण इथं पण लक्ष ठेवायला लागत होतं ना त्याच्यामुळं. आणि बऱ्यापैकी सगळं आवरलं. आणि ही पहा साडी अशी जळालेली आहे. आता काय करायचं याच्यावर तुम्हीच सांगा मला, काय जमल का करायला, चांगलीच जळली तशी. तर चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी आज जरा व्हॉइस ओव्हर करताना तुम्हाला वाटत असेल आवाज असा, तर थोडीशी तब्येत खराब आहे त्यामुळे माझा आवाज असा येतोय. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.